maratha समाजाची कोंडी करण्याचा प्रयत्न. maratha समाजाला कुणबीतून आरक्षण दिलं जात नाही, कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, प्रमाणपत्र मिळत नाहीत, अनेक ठिकाणी प्रमाणपत्र मिळालेले आहेत, व्हॅलिडिटीमध्ये मोठ्या प्रमाणावर अडचणी येत आहेत. तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी राज्य सरकारनं दहा टक्के एस सी बी सी दिल्यामुळं maratha समाजाचं राज्य पातळीवर ई डब्ल्यू एस बंद झालेलं आहे. आणि तिसरी महत्त्वाची घटना म्हणजे जे दहा टक्के एस सी बी सी पन्नास टक्केच्या वरचं दिलेलं आहे त्यालाही विरोध करायला मोठी फौज मैदानात उतरलेली आहे. म्हणजे सगळ्या बाजूनं कोंडी करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी होत आहे. इतकीच इतकंच नाही तर गतवर्षीसुद्धा म्हणजे या ठिकाणी अशी न्यायालयात मागणी करण्यात आली होती की maratha आरक्षणाला स्टे देण्यात यावा. वेळोवेळी मागणी करण्यात येते. अगदी कालसुद्धा अशाच प्रकारची मागणी करण्यात आली की शैक्षणिक प्रवेशाला या ठिकाणी स्थगित म्हणजे या यासाठी स्थगिती देण्यात यावी. म्हणजे का कुणास ठाऊक, परंतु ही समाजाच्या विरोधाची धार का तीव्र होत आहे हा एक मोठा प्रश्न इथं सर्वसामान्य maratha बांधवांसमोर निर्माण झालेला आहे. की तो maratha समाज आरक्षणाला पात्र आहे का? आहे. तो सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे का? तर आहे. मग इतरांना आरक्षण मागत असताना, इतरांनी आरक्षण मागत असताना maratha समाजाने विरोध केला का? अजिबात कधीही विरोध केला नाही. मग maratha समाजाची वेळ आली तर इतर लोक का विरोध करतात, हाच सगळ्यात मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. आणि फेब्रुवारी चोवीसमध्ये राज्य सरकारनं maratha समाजाला दहा टक्के एस सी बी सी आरक्षण दिलं. आता ते दहा टक्के कशावरून दिलं हाही मोठा घोळ आहे. त्याची आकडेवारी अद्याप त्या आकडे आकडेवारीविषयी संदिग्धित आहे. एन एस एस ओच्या एन एस एस ओच्या आकडेवारीनुसार ओबीसीची लोकसंख्या चौतीस टक्के आहे आणि त्यांना बत्तीस टक्के आरक्षण आहे. बांठिया आयोगानं सर्वोच्च न्यायालयात जी आकडेवारी सादर केली ओबीसी राजकीय आरक्षणासाठी, त्यावेळेस तिथं सदोतीस टक्के ही ओबीसीची लोकसंख्या आहे असं म्हटलं. आपण सदोतीस म्हणजे त्यात फक्त ओबीसी नाही, ओबीसी एन टीचे अवकड प्रवर्ग आणि एस बी सी सगळ्या जाती मिळून जर यांना मिळून सदोतीस टक्के अशी लोकसंख्या आहे तरी त्यांना बत्तीस टक्के आरक्षण आहे. आणि बत्तीस ते पस्तीस टक्के maratha समाजाला या त्या ठिकाणी दहा टक्के आरक्षण आहे. हा कुठला न्याय आहे? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बरं, थोड्या वेळापुरतं तेही ग्राह्य पण दिलं तेही तुम्ही या ठिकाणी मोठ्या मनानं त्याचं स्वागत करण्याऐवजी त्यालाही विरोध करत आहे. जे लोक समर्थन करतायत की आमचा विरोध नाही, maratha समाजाला द्या, वरचं द्या, अहो वरचं दिलं तरी तुम्ही मोठमोठे वकील लावून, मोठमोठे सिनियर काउन्सिल लावून त्याला विरोध करता. म्हणजे ही किती गंभीर घटना आहे. तर कालपासनं maratha आरक्षणावर या ठिकाणी सुनावणी सुरू आहे.
मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची बदली झाली आणि त्यामुळं maratha आरक्षणाची सुनावणी थांबली होती. त्यानंतर या ठिकाणी याचिकाकर्त्यांनी ही सुनावणी घेण्यात यावी यासाठी सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावले. पहा म्हणजे किती घाई आहे याला. आणि सुप्रीम कोर्टानं असा आदेश दिला की तात्काळ या प्रकरणी नव्यानं पूर्णपीठ स्थापन करण्यात यावं. आणि सध्याच्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी या प्रकरणी तीन सदस्यीय विशेष खंडपीठ पूर्णपीठ स्थापन केलेलं आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या अध्यक्षतेखाली आणि न्यायमूर्ती निजामुद्दीन जमादार व न्यायमूर्ती संदीप मारणे अशा प्रकारचं त्रिसदस्यीय पूर्णपीठ हे या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासमोर ही सुनावणी सुरू आहे. तर फेब्रुवारी चोवीसमध्ये maratha समाजाला जे शिक्षण आणि नोकरीमध्ये पन्नास टक्केच्या वरचं दहा ए सी बी दहा टक्के ए सी बी सी आरक्षण दिलं होतं, हे आरक्षण दिल्यानं आपोआप राज्य पातळीवर ई डब्ल्यू एस बंद झालं आणि राज्यातील संपूर्ण आरक्षणाची पन्नास टक्केची मर्यादा ओलांडल्यामुळे maratha आरक्षण कायदा maratha आरक्षण कायद्याच्या कचाट्यात या ठिकाणी सापडलेला आहे. काय या काय म्हणजे या आरक्षणाच्या कायद्याच्या विरोधामध्ये जयश्री पाटील, अनुराधा या ठिकाणी पांडे, सीमा मांधनिया, प्रथमेश ढोपळ यांच्यासह अनेकांनी रिट पिटिशन आणि या ठिकाणी जनहित याचिका दाखल करण्यात आल्या आणि या याचिकामधून सर्वांनी या ठिकाणी असा दावा केला की maratha आरक्षण हे घटनाबाह्य आहे आणि आता हे पूर्ण पीठ सुरू आहे. तर कालसुद्धा जोपर्यंत याची तारीख निश्चित होत नाही तोपर्यंत याला स्टे देण्यात यावा असा वारंवार युक्तिवाद याचिकाकर्त्याचे वकील प्रदीप संचेती यांनी केला. तर महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी शासनाची बाजू मांडताना स्पष्ट केलं की सर्वोच्च न्यायालयाला न्यायालयात maratha आरक्षणाला आधीच अंतरिम दिलासा दिलेला आहे. जे आत्ता मागं गेले तर न्यायालयानं तिथं नकार दिलेला आहे आणि पुन्हा सुनावणी म्हणजे परत घेण्यात काय अर्थ नाही, आता अंतिम सुनावणी करायला हवी अशा प्रकारचा युक्तिवाद न्यायमूर्ती वीरेंद्र सराफ यांनी मांडलेला आहे. यानंतर न्यायमूर्तीने असं म्हटलं की maratha आरक्षणाच्या विरोधामध्ये अनेक याचिका आहेत, त्यामुळं आपण म्हणजे याचिकाकर्त्यांनी एकत्र बसून ठरवावं की नेमकी कोण बाजू मांडणार आहे. मात्र संचेती यांनी सांगितलं की प्रत्येकाचे मुद्दे वेगळे आहेत आणि प्रत्येकाला तो मुद्दा मांडण्याचा अधिकार आहे. आणि न्यायमूर्तींनी पुढची सुनावणी अठरा आणि एकोणीस एप्रिल एप्रिलला या ठिकाणी निश्चित केलेली आहे आणि यावर याचिकाकर्त्यांचे वकिलांनी सांगितले की आम्हाला अडीच ते तीन दिवसाचा युक्तिवाद करण्यासाठी आम्हाला संधी मिळावी, तर सरकारी वकिलांनी सांगितलं आम्हाला सुद्धा या ठिकाणी युक्तिवादासाठी दोन दिवस पाहिजेत. तुर्तास या ठिकाणी शैक्षणिक प्रवेशामध्ये आणि नोकऱ्यामध्ये दिलासा मिळाला असला तरीही या सर्व शैक्षणिक प्रवेश आणि ह्या नियुक्त्या या खंडपीठाच्या निर्णयाच्या अधीन राहून या ठिकाणी होणार आहेत आणि त्यामुळं तुर्तास दिलासा मिळा अस मिळाला असला तरी maratha आरक्षणावर ही टांगती तलवार मात्र कायम आहे. आता उच्च न्यायालय काय निर्णय देते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. उच्च न्यायालयानं सरकारच्या बाजूने जरी निर्णय दिला, म्हणजे maratha समाजाच्या बाजूने निर्णय दिला, तरी पुन्हा याची याचिका करते सर्वोच्च न्यायालयात जाणार आहे. म्हणजे maratha आरक्षणावर ही टांगती तलवार आहे आणि सर्व बाजूनं कोंडी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत असताना दिसतोय.